ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अर्बन बँकेने सुमारे 3 कोटींचा दावा जिंकला असून माऊली टेक्स्टाईल व सीताराम यंत्रमागच्या मालमत्ता जप्तीची कार्यवाही सुरू होणार आहे. NS Patil यांच्या औद्योगिक वसाहतमधील सूतगिरणीवर अर्बन बँकेने सुमारे 75 लाखाचे कर्ज दिले होते. ते व्याजासह 3 कोटीच्या घरात रक्कम गेली आहे. संभाजीनगर येथील अपिलेट कोर्टाने अर्बन बँकेच्या बाजूने निकाल दिलाय. तारण ठेवलेल्या 4 मालमत्ता आणि औद्योगिक वसाहतमधील 4 युनिट जप्त होणार आहे. NS Patil यांनी बाळू कोठारी यांच्या वर्धमान ऑफसेटला जागा विकली होती. हे युनिटही जप्त होणार आहे. या निकालामुळे बँकेची थकबाकी कमी होऊन नफ्यात वाढ होणार आहे. कोर्टाने बँकेचे म्हणणे व कागदपत्रे ग्राह्य धरली आहेत, त्यामुळे कर्जाची वसुली होणार आहे. NS Patil यांची सूतगिरणी बंद झालेली आहे. MIDCची जागाही विकली आहे, पण या जागेवर बँकेचे सील लागणार आहे. या निकालाने बँकेत आनंदाचे वातावरण आहे.